नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 4 सप्टेंबर 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, सकाळच्या कांदा लिलावाला जर आजची आवक बघितली तर दोन्ही शेड फुल झालेले व ग्राउंडवरती जवळपास 4 लाईन लागलेले आहे. म्हणजे आजची पण आवक 600 ते 625 मध्ये झालेली आहे मित्रांनो. कालच्या इतकीच आवक आहे, आज पण आवकमध्ये कुठली वाढ नाही. बघूया आजचे कसे असतात बाजारभाव. कालचे आपण बाजारभाव बघितले तर 1000, 1200, 1300, हायेस्ट आपल्याला 1450, 1500 पर्यंत बघायला मिळाले 2-3 नग. नाहीतर सरासरीचा विचार केला तर सरासरी 1100, 1200, 1300 मध्ये चालू होते. आजचे कसे असतात बाजारभाव थोड्याच वेळात जाणून घेऊ मित्रांनो. लाईव्ह चॅनलवर जर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा व आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊ कांद्याचे. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पिकअपची पहिली लाईन, पहिलीच गाडी. किती गेले माऊली?
1280.
1280. कुठला कांदा हो?
डकंब.
ढाकंब्याचा कांदा आहे. 1280 रुपये, 1280 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
बेलच.
बेलाचं आहे का? किती माल बाकी राहिला हो?
बाकी आहे दोन एक गाड्या.
दोन एक गाड्या अजून. बरं, 1280 गेलेले. चाळीतून कसा निघतोय माल?
थोडंसं कमी.
थोडासा खराब आहे का? बरं, 5-1%.
5-1%.
ओके, 1280 गेलेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता तुम्ही. 1280 रुपये. बघू पुढं. भाऊ किती गेले का हो काका? हा, 958. कुठला आहे माल काका? दावसवाडी का दरसवाडी? बर, 958. साईज मीडियम आहे, 40, 45, 50 mm पर्यंत ती. बघू पुढं आपण. किती गेले होय?
1096.
1096, 1096 रुपीज. कोणतं बियाणं आहे?
हे घरगुती.
घरगुती. किती माल बाकी राहिलो?
आहे अजून एक गाडी.
एक गाडी आहे का? बर, 1096 गेलेली आहे. काका आपले?
1100.
कुठला कांदा?
ब्राह्मणगाव वनस.
ब्राह्मणगाव, 1100 रुपये. बियाणं कोणतं होतं याचं?
हा, हेच घरचंच आहे.
बियाणं घरचंच आहे का? बर, 1100. किती माल बाकी राहिला आहे?
शेवट पास.
शेवट आहे का आज? संपला?
संपला.
ओके, 1100 रुपये. यावर्षी माल संपला पण भाव काय भेटला नाही.
काय नाही बा, उलटे कमी गेले ते.
कमी गेले.
वल्ले तेव्हा विकले असे 1300, 1400, 1500 विकत होते.
बरोबर आहे.
ठेवून पाचता.
ठेवून पस्तावा झाला. <laughs> किलो 1271.
1271.
कुठला कांदा?
आडगाव रेपाळ.
आडगाव, आडगाव रेपाळ. 1271. बियाणं
बियाणे घरगुती.
घरगुती का? 1271. किती माल बाकी राहिलो?
5-6 गाड्या.
5-6 गाड्या आहे का अजून? बरं, कसा निघतोय चाळीतून?
आहे 20-25% खराबच आहे.
20-25% खराब. बरं, काय पावडर वापरलेली का याला? पावडर
याला सल्फर वापरू.
सल्फर वापरलेलं आहे. बर, 1271. तरी खराब झालाच आहे का चाळीत?
मग झालं.
बर, गेलो 1301, 1301 रुपये, 1301 रुपीज. कुठला कांदा आहे काका? रानवड. बर, साईज चांगली. कोणतं बियाणं आहे याचं?
घरगुती.
घरगुती.
ओके. नमस्कार नमस्कार. काय म्हणता, किती गेले? 1100 गेले. बर, मीडियम आहे, 1100 रुपये. कुठला माल आपला? दोन गाववाडी. बरं, ओके. गेले काका हे? 1100. कुठला माल आहे हो? नांदुर्डी. बर, किती माल राहिला आता?
50 एक क्विंटल आहे.
50 एक क्विंटल का? चाळीतून कसा निघतोय?
हा,
चाळीतून कसा निघतो?
बरोबर.
खराब आहे. बर, गारवा आहे वातावरणात, पाऊस चालू आहे त्याच्यामुळे खराब होतोच आहे आता. किती गेले हो हे?
1251.
1251. कुठला माल आपला?
देवरगाव.
देवरगाव. 1251 गेलेले. साईज बघू शकता, 50-55 mm. बियाणं याचं आंबरचं आहे का?
आंबरचं.
बर, किती माल राहिला आता घरी?
हा, अजून 5 एकर आले.
माल किती राहिला घरी? 5 एक ट्रॉल्या. चाळीतून कसं निघतोय?
चांगलं निघतो, सुपर.
चांगलं. लाल कांदा लावता का नाही?
हो, लावतो.
रोप वगैरे टाकलं का?
हा, आता टाकले.
ओके. काय भाव गेले माऊली? 1200. कुठला माल हो? बचकेश्वर. कोणता हो याचा? बर, जाऊ. भाऊ किती गेले?
1285.
1285, 1285 rupees. भाऊ कुठला कांदा आहे आपला?
वडेल घरगुती.
वाटाळे बोय. घरगुती बियाणं आहे का? ओके. 1285 रुपये गेलेला आहे. सुपर आहे. काका आपले किती गेले?
हा, 1100.
किती गेले? 1100.
1100.
बर, 1100. हलकासा डॅमेज आहे. भाऊ किती गेले हो? 1140. कुठला माल आहे आपला?
दैवी.
दैवी. ओके, 1140 रुपये. काय भाव गेले काका? 1125. कुठला माल आहे आपला? वरखेडा का? बर, किती माल बाकी राहिला हो घरी? दोन एक ट्रॅक्टर. चाळीतून कसं खराब निघतोय का चांगला आहे? चांगला आहे ना? काय पावडर वापरता का?
पावडर नाही काय ते आपली
बर, 22 टीन वगैरे.
22.
किती गेले हो हे?
10 बॅग.
किती किती गेले?
1200.
1260.
हा, पिंपळाचं.
कुठला कांदा? पिंपळस. कोणतं बियाणं होईल? 1260. किती गेले का हो? काय भाव गेले? 1100. बर, कुठला माल आहे? पायाळा. ओके. किती गेले? 1000 रुपये.
या इकडे आपण तसे या या.
1111. बर, मीडियम आहे मला. 1111. कुठला कांदा आहे आपला?
गरजवाडी.
दरसवाडी.
येडापूर.
बर, बियाणं हो याचं?
येलो राई.
येलोराचं का? किती माल राहिला घरी आता?
काय थोडा राय.
थोडा राहिला. बर, लाल कांदे लावते का नाही?
नाही अजून.
नाही, रोप टाकले.
टाकले.
हा, तेच रोप टाकले का बा असं?
टाकले टाकले.
टाकले का? बर, किती गेले काका हे? 1200. बर, 1200 रुपये गेलेले. किती गेले हो?
हो, बोलो.
किती गेले बाबा हे?
1213.
1200.
बोलो बोलो, तिकडे बोलो.
<laughs> 1213.
1213.
कुठला आहे माल बाबा? उर्दूचा का? बरं, आज पहिल्यांदा आले काय तुम्ही मार्केटला? <laughs> बरं, 1213. माल किती राहिला बाबा घरी मग?
5,000.
5-6 ट्रॅक्टर. बर, 5-6 ट्रॅक्टर राहिलाय. काय वाटत बाबा, जुन्या काळातला ना आताचा कांदा परवडतो का नाही तुमच्या काळात? हा,
चांगलं.
<laughs> आता ते जुने नाहीये ना.
नाही ना, पोराकडे गेले ना आता.
<laughs> हा, पण मग तुम्ही जेव्हा कांदा पिकवायचे तेव्हा परवडायचा का? आताच्या तर काय भाव नाही.
भाव
<laughs> तेव्हा खर्च कमी होता.
खर्च कमी होतो भाव. हा मग भाजी सगळे स्वस्त होत.
बरोबर आहे. खादी स्वस्त होत्या, खाणे पावडरिंग.
औषध पाणी सगळं महागच झालं.
आता महाग झालं. बरोबर आहे. भाव काही नाही राहिला आता, भाव भेटत नाही.
भाव महाग नाही.
किती गेले हो? का हो? 1280 रुपये. कुठला कांदा आहे? वडनेर भैरव. ओके, 1280. हो गेले 1180. साईज बघू शकता, क्वालिटी 50-55 mm साईज आहे. कुठला कांदा आहे हो?
वनसगाव.
वनसगाव. काय भाव गेलाय?
1216.
1216 रुपये, 1216 रुपीज. बियाणं कोणतं आहे हो दादा याचं?
घरगुती.
घरगुती का? किती माल राहिला बाकी?
अजून आहे.
अजून आहे 100 एक क्विंटल आहे.
100 एक क्विंटल.
चाळीतून कसा निघतोय?
चालेल.
चांगला आहे ना? काय पावडर वापरता का आपण?
नाही पाहू.
काहीच नाही. बरं, लाल कांदा लावता का नाही?
नाही.
नाही का? किती गेले हो?
1400.
1400. ओके. कोणतं बियाणं आहे? घरगुती. 1400 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी. शिरवाड्याचा माल ना?
हा.
ओके, 1400 रुपये क्वालिटी. किती गेले?
1552.
1552. सुपर क्वालिटी एकदम मित्रांनो. आतापर्यंत हायेस्ट बघितला आज आपण 1552. कुठला कांदा या?
ब्राह्मणगाव वनस.
ब्राह्मणगाव.
वनस.
वनस. कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती का?
हा.
बरं, किती माल बाकी राहिला?
अजून
15 एक ट्रॅक्टर. 15 एक ट्रॅक्टर. कसा निघतोय चाळीत?
चांगला निघू राहिला.
चांगला आहे ना? काही पावडर वगैरे वापरता का?
काहीच नाही बाबा.
काहीच नाही का? बर. 1552. सुपर क्वालिटी एकदम. घरगुती बियाण्यात कांदा आहे.
आपले संबंध काय?
काका, किती गेले? 1302. कुठला माल आहे आपला? वडाळी बोईट. कोणतं बियाणं आहे? घरगुती. किती माल बाकी राहिला हो? दोन एक गाड्या. 1302 रुपये, 1302 rupees. 50-55 mm size आहे. काय गेले? 1200. कुठला माल? वडाळी. 1200 रुपये. दादा, किती गेले? 14.5.
1014.
1014. ओके, 1014 गेलेले. मीडियम कांदा आहे. 1014. किती गेले हो? 1100. ओके, 1100 रुपये गेलेले. गेले काका हे? 1240 रुपये, 1240 rupees. Size medium आहे, 45 ते 55 mm पर्यंतची साईज आहे. 1240. कुठला कांदा आहे आपला?
नांदुर्डीचा.
नांदोडी. बियाणं माहिती आहे का याचं?
घरगुती.
घरगुती. 1240 रुपये. बघू पुढं.
1250.
1250. बरं, कुठला माल आहे आपला? पचकेश्वर. बियाणं कोणतं आहे?
ये प्रशांत, प्रसाद.
प्रसाद. प्रसाद. ओके, प्रसाद बियाणं कांदा आहे. 1200 किती म्हटले?
एक.
1251. किती माल बाकी राहिला हो घरी?
अजून सहा सात गाड्या.
सहा सात गाड्या आहे. बरं, चाळीतून कसा निघतोय? चांगला आहे का?
हा, थोडंफार खराब.
थोडाफार खराब झाला आता. बरं, लाल कांदा लावता का नाही?
लाल कांदा नाही, आता टाकायचे.
रोप टाकले का? आता टाकायचे. बर. किती गेले हो?
1256.
1256. कुठला माल आहे आपला? निफाड. 1256. बियाणं माहिती आहे का याचं?
अंबरचं आहे.
अंबारचं आहे ना? Super quality. 1256. Size बघू शकता, कलर पण चांगला आहे. किती माल बाकी राहिला दादा?
5-6 ट्रॅक्टर आहे.
पाच सहा ट्रॅक्टर. बर, लाल कांदा लावते का नाही?
नाही नाही.
नाही का? 1256. किती गेले काका हे?
1256.
1256. हा पण 1256 गेलेला आहे. 1256 rupees. Quality बघू शकता, काही ठिकाणी लागलेला आहे. किती माल बाकी राहिला घरी?
7-8 क्विंटल.
7-8 क्विंटल राहिला. ओके, कोणतं बियाणं होतं हे?
घरगुती.
घरगुती होतं का? बरं, 1256. कुठला माल म्हणले? सोनजांब का? ओके. किती गेले हो?
हा.
किती गेले?
12.5.
12.5. कुठला कांदा आपला?
हा.
कुठला आहे माल?
हाऊस.
ओझर. काय भाव गेले काका हे? 1215. कुठला कांदा आपला? पचकेश्वर. 1215 रुपये. बियाणं माहिती का याचं बियाणं? बर, किती गेले काका हे?
1355.
1355. काल किती गेले होते?
काल 1305.
1305. बरं, 50 वाढले आज. 1355. कुठला कांदा?
पिंपळस.
पिंपळस. ओके, चालेल. किती गेले काका आपले?
1140.
1140. पावडर वापरलेली का?
हा ना, पावडर जास्त झालं.
कोणती पावडर आहे? कोणती वापरली होती? डेसिकेटर का? थोडं पावडर जास्त झाल्यामुळं थोडा रेट कमी भेटला ना. पावडर जास्त झाली तर रेट कमीच भेटतो.
खूप रेट कमी.
हां, बरोबर. 100-150 ना कमी भेटून जातं.
100-150चा फरक.
100-150चा फरक पडतो, बरोबर.
पावडर वापरलीच नाही पाहिजे.
बरोबर. आणि पावडर वापरून पण आहे ना, खराब होतोच कांदा.
नाही, यावेळेस काय झालं, वातावरण जरा पाऊस.
हा, जास्तच गारवा होता. बरोबर.
त्या पावडरने कांद्याला सोडलंच नाही.
बरोबर बरोबर. मॉइश्चर राहीलच ते.
जरा राहून गेलं.
बरोबर. केले आज?
1280.
1280 का? कुठला कांदा?
जवळ पिंपरी.
रवळस पिंपरी. 1280. बियाणं माहिती का?
ते आणि घरगुती.
घरगुती ना? ओके, चालेल.